नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आपला आज क्लासचा पाचवा दिवस आहे आणि आपण बघणार आहोत कटोरी ब्लाऊज पेपर कटिंग. आता कटोरी ब्लाऊज पेपर कटिंगच्या सर्व साईज ज्या आहेत तुम्हाला चॅनलवर बघायला भेटतील. अठ्ठावीस छातीपासून तर अठ्ठेचाळीस छातीपर्यंत तुम्हाला दररोज व्हिडिओ बघायचे आहेत. त्याशिवाय कटोरी ब्लाऊज पेपर कटिंग तुम्हाला व्यवस्थित समजणार नाही. आता आपण इथं कार्डशीट पेपर घेतलेला आहे आणि हे बघा असा फोल्ड करून घेतलेला आहे आणि याच्यावर आपल्याला सर्वात पहिलं आपण जे पहिल्या क्लासमध्ये पहिल्या दिवशीचा क्लास कोणी बघितला नसेल तर तिथं जाऊन बघा कशा पद्धतीने माप घ्यायची आहेत, त्याच्यावरनं आपण माप काढून संपूर्ण ब्लाऊजचं पेपर कटिंग हे करणार आहोत. तर आता इथं मी तुम्हाला डायरेक्टली अठ्ठावीस छातीपासून तर अठ्ठेचाळीस छातीपर्यंत पेपर कटिंग सांगणार आहे. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे अठ्ठावीस छातीचं पेपर कटिंग कसं करायचं. तर मग चला, आता इथं बघा हा कार्डशीट पेपर आहे. तुम्ही इथं न्यूज पेपर घेतला तरीही चालेल. आपल्याला इथं सर्वात पहिलं टाकायची असती उंची. तर इथं आपण बॅक साईड पार्ट आणि फ्रंट पार्ट सोबतच कटिंग करणार आहे. तर आपल्याला इथं टाकायची आहे उंची. तर अठ्ठावीस छाती आहे तर अठ्ठावीस छातीसाठी उंची ही तेरा इंचापर्यंत असू शकते, तेरा साडेतेरा इंचापर्यंत असू शकते. तर मी इथं काय करते बघा, उंची जी आहे ती साडेबारा इंच आणि त्याच्यामध्ये एक इंच प्लस करून घेते, साडेतेरा इंच. इथं तुमची उंची जी काय असेल ती तुम्ही इथं टाकून घेऊ शकता. बारा असेल तर तेरा घ्या, तेरा असेल तर चौदा घ्या. जी काय उंची आहे ती आपल्याला इथं टाकायची आहे. आपल्याला इथं टाकायचं आहे गळा रुंदी. तर अठ्ठावीस छातीसाठी गळा रुंदी मी इथं ठेवणार आहे दोन इंच. सर्वात लहान साईज आहे, आपण गळा रुंदी जास्त ओपन नाही ठेवायची. तर आपण इथं ठेवणार आहोत दोन इंच. पुढं शिलाई मार्जिन बघा, शोल्डर दोन इंचाचं आहे तर त्याच्यामध्ये अर्धा इंच ऍड करून घेऊ, म्हणजेच अडीच इंच. संपूर्ण शोल्डर झालं बघा किती, हे दोन इंच आणि हे अडीच इंच झाले साडेचार इंच. साडेचार इंचाचं आपलं संपूर्ण शोल्डर बसलेलं आहे. त्याच्यानंतर आपली मुंढा उंची जी आहे ती म्हणजे पाच इंच. हे बघा, आता इथं टाकायचं आहे आपल्याला छातीचा चौथा भाग. तर अठ्ठावीस छाती आहे, अठ्ठावीस छातीचा चौथा भाग येतो सात इंच. त्याच्या पुढे दोन इंच शिलाई मार्जिन. संपूर्ण घडी झाली आपली नऊ इंच. इथं कमर मोजायचं आहे, कमर नाही मोजलं तरीही चालेल, सरळ एक लाईन आपण मारून घ्यायची. आता आपल्याला इथून घ्यायचा आहे दीड इंच मोंढ्याचा आकार.
बघा मोंढ्याचा आकार देताना तुम्ही अजून एक पद्धत वापरू शकता. इथून दीड इंच पॉइंट घ्यायचा, हा पॉइंट आपल्याला इथं जोडून द्यायचा. लहान साईज आहे तर आपण इथं थोडंसं कमी पण घेऊ शकतो, म्हणजे सव्वा इंच किंवा एक एक पाव एक इंच. तर इथून आपल्याला द्यायचा आहे अशा पद्धतीने मोंढ्याचा आकार आणि थोडासा असा ह्या रेषेच्या मधून. ज्यांना शेप जमत नाही त्यांनी या पद्धतीने द्या, नाहीतर डायरेक्टली दीड इंचाचा पॉइंट घेऊन शेप दिला तरीही चालतो. तर या पद्धतीने आपण मोंढ्याचा आकार देऊन घेतला. आता आपल्याला इथं बॅक साईड पार्ट आपला संपूर्ण तयार झाला. आपण जो गळा आहे आपला तो आपण खालच्या साईडने टाकू. याच्यावरती आपण आता फ्रंट पार्ट काढून घेऊ. इथं आपली गळा रुंदी आहे तर आपण इथं पुढचा गळा टाकू. तर पुढचा गळा जो आहे तो आहे बघा साडेपाच इंच. तर एक बॉक्स काढून घेऊ आपण. आता इथं आपण तुम्ही बॉक्सच्या बाहेरून पण गळ्याचा आकार हा घेऊ शकता या पद्धतीने. अशा पद्धतीने आपण काय केलं, पुढचा गळा पण काढून घेतला. आपल्याला टाकायची आहे इथं योगपट्टी. बघा तर योगपट्टी जी आहे ती आपल्याला टाकायची आहे दोन इंचावर. अठ्ठावीस आणि तीस साईजसाठी तुम्ही ही योगपट्टी दोन इंचाची घेऊ शकता आणि पाऊण इंच शेप द्यायचा अशा पद्धतीने. आपल्याला टाकायचं आहे कटोरीचं माप. अठ्ठावीस छातीला कटोरी किती घ्यायची, तर अठ्ठावीस छातीला कटोरी घ्यायची आपल्याला साडेचार इंच. वर एक पॉइंट घेऊ आपण साडेचार इंच आणि ही लाईन मारून घेऊ आपण. आता आपल्याला घ्यायचा आहे फ्रंट पार्टचा मोंढ्याचा आकार. इथून आपण घ्या इथं पाऊण इंच पॉइंट घ्या इथं, हा पॉइंट इथं वरती जोडून द्या आणि इथून आपण द्यायचा आहे शेप. हा आपला बॅक साईडचा मोंढ्याचा आकार, त्याच्यानंतर हा आपला फ्रंट पार्टचा मोंढ्याचा आकार.
बघा या पद्धतीने. आता जो आपण फ्रंट पार्टचा मोंढ्याचा आकार घेतला तिथून घ्यायचा आपल्याला अडीच इंच पॉइंट. बघा अडीच इंचावर आपण पॉइंट घेतला. गळ्यावरती आपल्याला पॉइंट घ्यायचा आहे बघा सव्वा चार इंच. आता हा जो आपण साडेचार इंच पॉइंट घेतलेला तो आपण ह्या पॉइंटला जोडून देऊ. हे बघा आता जो अडीच इंच पॉइंट आपण घेतलेला आहे तो आपल्याला इथं द्यायचा आहे त्याचा शेप. बघा या पद्धतीने अशा पद्धतीने आपली इथं कटोरीचं मार्किंग झालं. आता आपल्याला हे कटिंग करून घ्यायचं आहे. आपण योगपट्टी कशी वाढवायची ते पण सांगते मी. लाईक नसन करेल तर लाईक करा व्हिडिओला. बघा आपण हे बॅक साइड पार्ट आणि फ्रंट पार्ट सोबतच कटिंग करून घेतलं. आता जे इथं कट लावायचं आपल्याला गळा रुंदीला, बघा या पद्धतीने. आता आपण हे वेगळे करून घेऊ. एक आपला बॅक साइड पार्ट निघल आणि इकडनं फ्रंट पार्टचं. बऱ्याच मैत्रिणी नवीन ब्लाऊज शिकत असतात, त्यांना त्यांना असं वाटतं हे फक्त एक एकच पार्ट, आपलं हे जे एक एक पार्ट निघलेलं असतं हे आपण ब्लाऊज पीस वरती ठेवल्यावरती हे डबल होतं, कारण की दोन साईडचे आपले जे आहे पार्ट तयार करावा लागतं आपल्याला. आता हे सिंगल निघतं पेपरवरती आणि ज्यावेळेस आपण ब्लाऊज पीसवर टाकतो त्यावेळेस डबल निघतं. बऱ्याच मैत्रिणींच्या कमेंट येतात, ताई आम्ही नवीन ब्लाऊज शिकतो आणि याचं सिंगलच घ्यायचं का? तर अशा पद्धतीने ब्लाऊज पीसवरती टाकल्यावरती ते डबल होतं. तर मी इथं गळा कट करून घेते. आता इथे योगपट्टी कट करून घेते. त्याच्यानंतर आपण हा मोंढ्याचा आकार फ्रंट पार्टचा काढून घेऊ. कटोरी वेगळी करून घेऊ आपण.
बघा या पद्धतीने आपण काय केलं, फ्रंट पार्टचे पार्ट वेगळे करून घेतलेत. आता हा बॅक साइड पार्ट जो आहे आपला, फ्रंट पार्ट मध्ये काय चेंज करायचं ते पण सांगते तुम्हाला. तर इथं सर्वात पहिला आपण हा गळा काढून घेऊ. बघा जो आपण इथं कट लावलेला आहे ही आपली गळा रुंदी आहे. तर गळा रुंदीपासून आपला बॅक साईडचा जो काही गळा आहे तो आपल्याला इथं काढायचा आहे. जसं आता घेते मी साडेनऊ इंच, अडीच इंच खालून गळा रुंदी ठेवायची. आता बॉक्स काढून घ्यायचा आणि जर आपल्याला जो गळा घ्यायचा आहे आवडीनुसार तुम्ही इथं गळा घेऊ शकता. तर मी गोल गळा काढून घेतलेला आहे. आता मी याला कट करून घेते. बघा अशा पद्धतीने आपलं हे बॅक साईड पार्ट तयार झालं. आता हे टक्स जे आहेत ते पण सांगते. तर हे टक्स आपल्याला घ्यायचे आहेत साडेतीन इंच आणि उभा पण घ्यायचा आहे साडेतीन इंच. अशा पद्धतीने हे आपले टक्सचं मार्किंग झालेलं आहे. म्हणजे आपला हा संपूर्ण बॅक साईड पार्ट तयार झाला. पण याला साईडला ठेवू. बघा आता ही जी क्रॉस पट्टी आहे आपली याला काहीच करायचं नाही, हाय अशीच हिला आपण ब्लाऊज पीस वरती ठेवायचंय. त्याच्यानंतर ही जी योक पट्टी आहे हिला पाऊण इंच खालून वाढवायची आहे. बघा ही जी खालची साईड आहे आपली योक पट्टीची ही आपल्याला पाऊण इंचानी खालून वाढवायची आहे. एक इंचाला दोन रेषा कमी इतकं पाऊण इंच एवढं आपल्याला खालून वाढवायची, नाही तर मग तुमचं फिटिंग करताना ब्लाऊज हा चुकल, म्हणून पाऊण इंच खालून वाढवून घ्यायचं. हे तुम्ही ब्लाऊज पीस वरती कटिंग करताना वाढवून घेऊ शकता. आपल्याला हे पार्टांमध्ये एवढंच करायचं. आता ही जी कटोरी आहे ही कशी वाढवायची ते सांगते मी. कटोरीसाठी आपण वेगळा पेपर घ्यायचा. बघा ही कटोरी आपल्याला इथं काय करायची आहे, अशा पद्धतीने जशीच्या तशी काढून घ्यायची. बघा या पद्धतीने. आणि मी तुम्हाला ही एकदम सोपी पद्धत दाखवलेली आहे, इथं तुम्ही कुठंच कन्फ्यूज होत नाही, त्यामुळं मी तुम्हाला ही सोपी पद्धत दाखवलेली आहे. आता ही बघा ही आपली कटोरी. तर आता कटोरी किती वाढवायची, तर आपल्याला कटोरी ही सव्वा इंचानी वाढवायची आहे.
अठ्ठावीस छातीमध्ये आपल्याला कटोरी ही सव्वा इंचानी वाढवायची आहे, एवढं ध्यानात ठेवायचं. आता ह्या कटोरीचा आपल्याला काढायचा सेंटर मधला, बघा या पद्धतीने मधला सेंटर आपण काढून घेतला. आपल्याला खालून कटोरी ह्या मधल्या सेंटर पासून वाढवायचं दीड इंच, वरती पाव इंच वाढवायचं, अगदी नॉर्मल, वरच्या साईडलाही थोडंसं पाव इंच वाढवून घ्यायचं. आता हे पॉइंट जोडून घ्यायचे आपल्याला. तर बघा छान अशी आपली कटोरी इथं तयार झाली अठ्ठावीस छातीसाठी. आता आपण हिला कट करून घेऊ. इथं तुम्ही याला असं छान असं आकार पण देऊन घेऊ शकता, असं काही नाही की तुम्ही असं याला हे करून ठेवू शकता. तर याला आपण इथं गोल आकार देऊन घेतला. तर बघा छान आपण अशी इथं कटोरी काढून घेतलेली आहे अठ्ठावीस छातीची. तर हे इथं व्यवस्थित याच्यामध्ये असं फिट होऊन बसतं, बरोबर. त्याच्यानंतर ही योगपट्टी आपण खालून पाऊण इंचानी वाढवून घ्यायची आहे. त्याच्यानंतर हा आपला बॅक साईड पार्ट. आता आपण करू बाही कटिंग. बाही कटिंगसाठी पेपराचा फोल्ड करून घ्यायचा. तर हे बघा ही बंद बाजू माझ्या साईडने आहे. हे बघा आता इथं आपण असं घेतलेलं आहे पेपर. आता इथं आपण घेऊ फोल्ड करून, फोल्ड करून घेतलं, जिथं बंद बाजू आहे तिथून आपल्याला घ्यायची आहे उंची टाकायची आपल्याला. तर इथं तुम्ही तुमची जी काही बाहीची उंची ती टाकून घेऊ. तर मी इथं घेते साडेचार इंच, म्हणजेच साडेतीन इंचाची बाही. अस्तरची बाही शिवायची असेल तर तुम्हाला याच्यामध्ये फक्त एक इंच घ्यायचा आणि जर तुम्ही साधा ब्लाऊज शिवत असाल तर त्याच्यामध्ये तुम्हाला दीड किंवा दोन इंच मिळवायचे आहेत.
बरोबर. मी इथं घेतलेला आहे साडेतीन इंचाची बाही आणि त्याच्यामध्ये एक इंच मिळवून घेतलेला आहे म्हणजे साडेचार इंच. आता इथून आपल्याला घ्यायचा आहे पॉइंट अडीच इंचावरती आणि इथून आपण सरळ रेष मारून घेऊ. इथं पण एक बॉक्स काढून घेऊ. इथं टाकायचा आहे आपल्याला दंडघेर, तर दंडघेर आहे पाच इंच, बरोबर. बघा आता आपला जो बॅक साइड पार्ट आहे बघा ह्या रेषेवरती तुम्हाला पॉइंट घ्यायचा आहे, तर तो कसा काढायचा ते पण सांगते. भरपूर पद्धती आहे पण मी तुम्हाला सोपी पद्धत सांगते. बघा पाच इंचाचा दंडघेर आहे तर आपल्याला शिलाई मार्जिन आपण जेवढं पण घेतलेलं आहे पेपर कटिंग करताना तेवढं आपल्याला इथं घ्यायचंय. दोन घेतलेलं असेल तर दोन आणि दीड घेतलेलं असेल तर दीड. तर इथं आपण दोन इंच घेतलेला आहे त्याच्यामुळे मी इथं दोनच इंच घेते. आणि इथं आपल्याला जो आपण अडीच इंच पॉइंट घेतलेला आहे इकडनं मोजून तो मोंढा घेर आहे आपला, तर आपल्याला तर मोंढा घेर इथं टाकायचा आहे. तर आपण हा जो बॅक साईड पार्ट आहे आपला, हे बघा हा जो बॅक साईड पार्ट आहे इथं आपण जे शिलाई मार्जिन घेतलेलं आहे किती दोन इंच, हे सोडून द्यायचंय आपल्याला. इथपर्यंत आपल्याला हा मोंढ्याचा राऊंड मोजायचा आहे. तर हे बघा कसं मोजायचं, इथला जो आपल्याला शोल्डर आपण जोडतो ते आपल्याला सोडून द्यायचं. त्याच्यानंतर हा इथून आपल्याला हा मोंढ्याचा घेर मोजायचा. तर बघा किती आहे, सहा इंच भरलेला आहे, तुम्ही बघू शकता. थांबा मी तुम्हाला जोडून दाखवते. हे बघा आपण हे सोडून द्यायचं, जे शिलाई मार्जिन आहे ते सोडून द्यायचं आणि इथून आपल्याला मोजायचा आहे मोंढ्याचा राऊंड. असा हळूहळू धरायचा टेप आणि असा मोजायचा. तर तो भरलेला आहे सहा इंच. तर आपण जो मोंढा घेर आहे आपला इथला तिथं आपल्याला टाकायचा आहे सहा इंच, बरोबर. हे बघा असा टाका किंवा असा टाका, हम्म तर आपण असा टाकून घेऊ. त्याच्या पुढे शिलाई मार्जिन घ्यायचं आपल्याला दोन इंच. जेवढं पण आपलं शिलाई मार्जिन इकडं आहे घेतलेलं आपण ते आपल्याला इथं पुढे टाकून घ्यायचं, बरोबर. तर हे आपलं इथं फिटिंग येतं. याने काय होईल, तुमची बाही तुम्हाला जोडताना अजिबात कमी पडणार नाही. इथून घ्यायचा एक इंच पॉइंट आणि तो आपल्याला जोडायचा आहे याला. बघा इथून याचा मधला सेंटर काढायचा इथून, बरोबर. तर आता आतमध्ये घ्यायचा आपल्याला अर्धा इंच पॉइंट, ह्या रेषेच्या इकडं अर्धा इंच पॉइंट घ्यायचा. आता हा पॉइंट आहे, त्याच्यानंतर आतमध्ये बाहेरून घ्यायचा अर्धा इंच पॉइंट. आता हे पॉइंट आपल्याला जोडायचे बघा.
आता जो आपण आतला भाग घेतलेला आहे त्याला पण आपल्याला इथं असा जोडायचा आहे. पॉइंट घेतलेला आहे तो पण आपला आतला मोंड्याचा आकार कट करून घ्यायचा. आता आपण ही बाही परफेक्ट आपली बाही निघली, हिला आपण कट करून घेऊ. ही बाही तुम्हाला अजिबात कमी पडणार नाही. ज्यावेळेस तुम्ही ब्लाऊज शिवशाल ब्लाऊजला अजिबात बाही ही कमी पडणार नाही. तर आपण ही अठ्ठावीस छातीसाठी बाही काढून घेतलेली आहे. आता जो खोल भाग आहे तो पण आपल्याला इथं कट करायचा आहे. बघा या पद्धतीने आपली परफेक्ट बाही तयार झाली. तर आपण ही अठ्ठावीस छातीसाठी बाही पण आपली तयार झाली. ही बाही तुम्ही अशी जोडून बघा. बघा इकडनं आपला जो खोल भाग आहे हा आपला बॅक साईडला लागला जातो आणि जो हा खोल भाग आहे हा जो उत्थळ भाग आहे तो आपला बॅक साईडला लागतो आणि जो खोल भाग आपण कट केलेला असतो तो आपला या मोंड्याच्या साईडला फ्रंट पार्टला लागला जातो. तर आपण तो सुद्धा इथं चेक करून पाहायचा. बघा हे बघा अजिबात कमी पडत नाही बाही कुठंच. आणि हा पण भाग आपण इथं जोडून बघायचा तर तो सुद्धा तुमचा कुठंही कमी पडत नाही. अशा पद्धतीने आपण ही बॅक साईड पार्ट, क्रॉस पट्टी, कटोरी आणि ही योक पट्टी आणि ही बाही संपूर्ण आपण इथं ब्लाऊज कट करून बघितलं पेपर कटिंग. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर काही समजलं नाही तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आणखीन कोणी मैत्रिणी ब्लाऊज शिकत असतील त्यांच्याबरोबर व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.